LOKSANDESH NEWS मीडियाच्या माध्यमातून मान्यवरांच्या सर्व धर्मीय समभावाच्या भावनेतून गुढीपाडवा व रमजान ईदच्या शुभेच्छा.
नमस्कार, LOKSANDESH अ, मध्ये आपण आज इथे जिल्हाधिकारी कार्यालयात आलेलो आहोत आणि आज आमच्या सोबत आहेत अ, प्रणीलजी गिल्डा सर, यांच्यासोबत आपण अ, बातचीत करणार आहोत. सर, आपलं लोकसंदेशमध्ये स्वागत आहे. सध्या आता आगामी दिवसामध्ये वेगवेगळ्या समाजांचे सण आता येत आहेत, तर त्यांना शुभेच्छाही द्यायच्या आहेत आणि आपल्या सामाजिक सलोखा जपण्याकरिता, कायदा सुव्यवस्था पाळण्याकरिता काय आवाहन करू शकाल?
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. अ, आपण जसं म्हणालात, आगामी कालावधीमध्ये बरेचसे सण उत्सव येत आहेत. त्यामध्ये विशेषतः छत्रपती संभाजी महाराज बलिदान मासाचा हा महिना सुरू आहे. त्यासोबतच अ, मुस्लिम समाजासाठी महत्त्वाचा असा हा रमजानचा पवित्र महिना सुरू आहे. अ, त्यासोबतच अ, गुढीपाडवा आहे आणि इतर अनेक रंगपंचमी आहे. हे सर्व महत्त्वाचे सण उत्सव ह्या महिन्यामध्ये आहेत. यामध्ये सांगली जिल्हा पोलीस प्रशासनाकडून सर्वांना हीच आवाहन करण्यात येते की आपण शांतता आणि सुव्यवस्था अबाधित ठेवून सर्व नियमांचं काटेकोरपणे पालन करून ह्या सगळ्या सणोत्सवांचा लाभ घ्यावा आणि साजरा करावा. यामध्ये कुठलेही गालबोट लागू नये ह्याची काळजी सगळ्यांनी वैयक्तिक स्तरावर घ्यायची आहे. त्यासोबतच पोलीस प्रशासन योग्य बंदोबस्तासहित पूर्ण तयारीशी निशी सज्ज आहे आणि त्यासोबत कुठलीही अडचण आली तर नजीकचं पोलीस स्टेशन तसंच डायल वन वन टू या ठिकाणी आपण कॉल करू शकता. आपल्या मदतीसाठी सांगली जिल्हा पोलीस प्रशासन तत्पर आहे.
Thank you so much sir. लोकसंदेशमध्ये आपण अ, वेळ दिला आणि आम्हा आमच्या सर्व
अजून एक गोष्ट मला सांगायची आहे. अ, त्यासोबतच अजून एक आहे की सायबर सिक्युरिटी अनुषंगाने सर्व आपल्याला जे काही मेसेजेस, पोस्ट, स्टोरीज येत असतात, आपण ज्या बघत असतो किंवा आपण जे लोकांना फॉरवर्ड करत असतो, त्यामध्ये कुठल्याही प्रकारे समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारचा मजकूर आपण कृपया प्रसारित करू नये किंवा पुढे सुद्धा फॉरवर्ड करू नये. अशा प्रकारचे जर कोणी केलं तर त्यावर आमचं सायबर अ, पोलीस अ, विभाग जो आहे ते सुद्धा लक्ष ठेवून आहे आणि त्याच्यावर सुद्धा योग्य दंडात्मक कारवाई केली जाईल.
Thank you so much sir, LOKSANDESH सोबत तुम्ही जोडले गेलात. Thank you. नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण आलेलो आहोत अ, सांगली येथील भरारी पोलीस निरीक्षक श्री किरणजी चौगुले यांची आपण भेट घेतो आहोत. सध्याचं वातावरण तसं बघायला गेलं तर खूप धार्मिक आता सणांची सुरुवात झालेली आहे. अ, उद्या येते रंगपंचमी आहे, त्यानंतर गुढीपाडवा आहे आणि त्यानंतर रमजान ईद सुद्धा. हे सर्व असे हिंदू आणि मुस्लिम बांधवांचे धार्मिक अ, सण आता सुरुवात होणार आहे. अ, किरण सर, आपलं सहर्ष स्वागत करतो आहोत LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आणि अगदी दोन शब्दामध्ये आपल्या आपल्याकडून एक छानसा आम्हाला एक संदेश हवा आहे की आपल्या हिंदू आणि मुस्लिम बांधवांनी आता सलोख्याचं वातावरण आता आहेच, इतरही कुठ कुठल्याही ठिकाणी जरी पडसाद असले तरी सांगलीसारख्या ठिकाणी मात्र या गोष्टींचे कुठे पडसाद नाही आहेत. पण येणाऱ्या रंगपंचमी आणि त्यानंतर आपली ईद असेल किंवा गुढीपाडवा यासाठी तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
मी किरण चौगले, प्रभारी सांगली ग्रामीण पोलीस स्टेशन.
आता आगामी येणारे सण, गुढीपाडवा असेल, रंगपंचमी असेल किंवा शिवजयंती असेल किंवा रमजान ईद आणि संभाजी महाराजांचा बलिदान मास, हे रमजान ईद आणि बलिदान मास हे सोबतच येत आहेत. आणि नागपूर सारख्या ठिकाणी जी घटना घडली त्याच्या अनुषंगानं कुठल्याही प्रकारचं सांगलीमध्ये पडसाद उमटणार नाही. सांगलीची जनता सुज्ञ ना सुज्ञ आहेत, सांगलीचे नागरिक सुज्ञ आहेत. अशा प्रकारे कोणीही नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, कुठल्याही प्रकारचं चुकीचं कृत्य करू नये आणि असा प्रकार नाहीच आहे. मी सांगलीमध्ये आता सहा महिने सात महिने झाला आहे. सांगलीमध्ये बऱ्यापैकी लोक सुज्ञ आहेत आणि अशा प्रकारच्या गोष्टींना हे देत नाहीत, बढावा देत नाहीत. त्यामुळे लोकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये आणि लोकांनी आपसात सामंजस्यानं राहावं. अशा प्रकारे कुठलाही डाग लावून घेऊ नये अंगावर आणि लोकांनी एकमेकाशी सौजन्यानं वागावं.
खूप खूप धन्यवाद सर. येणाऱ्या सर्व येणाऱ्या सर्व सणांच्यासाठी तुम्ही आम्हाला, आमच्या सर्व प्रेक्षकांना काय संदेश द्याल किंवा शुभेच्छा कोणत्या माध्यमातून द्याल?
मॅडम, सर्व धर्म एकत्र येऊन सांगलीमध्ये सगळे सण साजरे करतात. मी सर्व सणांकरिता हिंदू धर्मातील असो, मुस्लिम धर्मातील असो किंवा इतर कोणत्याही धर्मातील असो, सर्व धर्मातील लोकांना त्यांच्या त्यांच्या सणाकरिता मी त्यांना शुभेच्छा देतो आणि सांगलीकरांनी अशीच शांतता राखावी असं मी त्यांना आवाहन करतो.
धन्यवाद सर. आणि लोकसंदेश सोबत आज तुम्ही जोडले गेलात आणि इतका छान संदेश आमच्या सर्व बांधवांच्या पर्यंत पोहोचवलेला आहे, त्याबद्दल लोकसंदेशतर्फे मी अर्चना कदम आपले सहर्ष आभार मानते. Thank you so much.
Namaste.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.